अमेरिकेकडे बी टू बॉम्बर्स आहेत, त्याचा युद्धावरती किती परिणाम होईल आणि अमेरिका ही बॉम्बर्स घेऊन युद्धामध्ये प्रवेश के करेल का? तर याचं थोडक्यामध्ये उत्तर आहे की बी टू हे जे बॉम्बर्स आहेत, अमेरिकेकडे असलेलं हे सर्वात अत्याधुनिक असं बॉम्बर आहे आणि बॉम्बरची बॉम्ब घेऊन जाण्याची क्षमता किंवा पेलोड घेऊन जाण्याची क्षमता ही अत्यंत जास्त असते. म्हणजे ते खूप जास्त वजनाची शस्त्र ही युद्धभूमीवरती घेऊन जाऊ शकतात आणि त्यांचा जो पल्ला असतो तो सुद्धा खूप लांब असतो. आणि ही जी बी टू बॉम्बर्स आहेत ही केवळ नॉर्मल बॉम्ब्स घेऊन जाऊ शकतात असं नाही, म्हणजे ज्याला आपण कन्व्हेन्शनल बॉम्ब जसं म्हणतो ते अणुबॉम्बसुद्धा घेऊन जाऊ शकतात. म्हणजे त्याच्यामुळे त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची शस्त्र घेऊन नेमकं कुठलं शस्त्र केव्हा वापरायचं हे घेऊन जाण्याची क्षमता ही प्रचंड मोठी आहे. तर जर बी टू बॉम्बरची जर लढाईमध्ये प्रवेश केला तर त्याचा इफेक्ट जो आहे हा युद्धभूमीवरती खूप हा होऊ शकतो. याच्याशिवाय ही बॉम्बर्स स्टेल्थ बॉम्बर्स आहेत आणि सध्या जे इराणचं जे आकाश किंवा अवकाश आहे तिथे आता पूर्णपणे इस्रायलनी एअर सुपिरियॉरिटी ही तिथे तयार केलेली आहे. याचा अर्थ आज वि कुठलीही विमानं नाहीत इराणकडे किंवा अशी कुठली मोठी शस्त्र नाही की जी अमेरिकेच्या किंवा इस्रायलच्या विमानाकडे फायर करून इस्राय करून जे अमेरिकेचे किंवा जे इस्रायलचे हल्ले होतात ते थांबवण्याची क्षमता इराणकडे असेल. तर त्याच्यामुळे जर बी टू बॉम्बर्सचा जर वापर केला तर युद्धाला एक निर्णायक वळण हे लागू शकतं, याच्याविषयी कोणाच्याही मनामध्ये काही शंका नको. परंतु लक्षात ठेवा की पुन्हा एकदा मी तेच रिपीट करतो आहे की युद्धामध्ये प्रवेश करण्याकरता केवळ शस्त्रांची क्षमता असणं हे इम्पॉर्टंट नसतं, याच्याशिवाय इतर अनेक फॅक्टर्स असतात. आणि यामध्ये दोन महत्त्वाचे फॅक्टर्स जे पुढे येत आहेत ते म्हणजे चीननी सांगितलेलं आहे की आता आम्ही मदत करू, रशिया पण म्हणतं आहे की आम्ही मदत करू. तर त्याच्यामुळे हे सगळं लक्षात.